संसाराच्या पायी देव आठवत नाही. संसाराच्या पायी देव आठवत नाही. आठवत नाही देव आठवत नाही. आठवत नाही देव आठवत नाही. संसाराच्या पायी देव आठवत नाही. संसाराच्या पायी देव आठवत नाही. आठवत नाही देव आठवत नाही. आठवत नाही देव आठवत नाही. कुणी नाही रे कुणाचे, कुणी नाही रे कुणाचे, एकलेची यायचे एकलेची जायचे, एकलेची यायचे एकलेची जायचे. आठवत नाही देव आठवत नाही. आठवत नाही देव आठवत नाही. संसाराच्या पायी देव आठवत नाही. संसाराच्या पायी देव आठवत नाही. आठवत नाही देव आठवत नाही. आठवत नाही देव आठवत नाही. यम येती बांधून नेतील, जान तोंडाकडे पाहतील. यम येती बांधून नेतील, जान तोंडाकडे पाहतील. आठवत नाही देव आठवत नाही. संसाराच्या पायी देव आठवत नाही. संसाराच्या पायी देव आठवत नाही. आठवत नाही देव आठवत नाही. आठवत नाही देव आठवत नाही. तुका म्हणे बोलू काही, तुका म्हणे बोलू काही, देहावरती सत्ता नाही, देहावरती सत्ता नाही. आठवत नाही देव आठवत नाही. आठवत नाही देव आठवत नाही. आठवत नाही देव आठवत नाही. संसाराच्या पायी देव आठवत नाही. संसाराच्या पायी देव आठवत नाही.